आत्ताची सर्वात मोठी बातमी. निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेऊन मुंबई पालिकेच्या निवडणुकीची तारीख जाहीर केली आहे. निवडणूक आयोगाच्या घोषणेनुसार मुंबईत महानगरपालिकेची निवडणूक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला होणार असून निकाल सोळा जानेवारी रोजी लागणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मतदारांना एकच मत द्यावे लागेल. सोबतच मुंबईत एकूण दहा हजार एकशे अकरा मतदार केंद्र आहेत. मुंबईमध्ये अकरा लाख दुबार मतदार आढळलेत. या मतदारांना तुम्ही नेमकं कोणत्या मतदान केंद्रावर मतदान करणार असं विचारण्यात येईल. तसेच या दुबार मतदारांच्या नावापुढे डबल स्टार असं नमूद असेल. निवडणूक लढवण्याची इच्छा असणाऱ्या उमेदवारांना तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात अर्ज करता येईल. तर दोन जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेपर्यंत उमेदवारांना अर्ज मागे घेता येईल. निवडणूक आयोग एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला अर्जांची छाननी करेल.
आता मी निवडणुकीचा कार्यक्रम आपल्याला सांगतो आहे आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका आणि तसेच इतर महानगरपालिका या दोघांसाठी हा कार्यक्रम मी सांगतो आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे याचा कालावधी आहे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उमेदवारी माघारीची मुदत उमेदवारी माघारीची मुदत असणार आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस.